माजी जिल्हा अध्यक्ष अक्षर चौपा हा कायदा तयार होता नाही हा आठवी सरकारच्या डोक्यात आला आणि कायदा तयार केला असं नाही पार्श्वभूमी पण करणं गरजेचं ज्या वेळेला एकसष्ट खासदार डाव्या आघाडीचे आले होते त्यावेळेला त्याने सत्तेत भाग न होत अनुसूचित क्षेत्रामध्ये संपूर्ण देशामध्ये जी काही आदिवाशांचे पॉलिस आहेत जो अठराशे सत्तावीस ला आला तेव्हापासून आदिवाशांचे अधिकार इंग्रजांनी हिरावून घेतली होती त्याचीच अंमलबजावणी आपलं सरकार सत्ते पाहिली होती आणि तेव्हापासून देशभरातल्या आदिवासी त्यांच्या आदिवासी जमिनी मिळाल्या हे दोन हजार पाच सहा ला जो कायदा झाला दोन हजार सात आले त्याच्यामध्ये त्याचं रूपांतर झालं त्यामुळं दबावाखाली त्यावेळेस मतामध्ये असणाऱ्या सरकारला दाव्या आघाडीने पाठिंबा दिला बासष्ट खासदारांनी म्हणून हा कायदा असतो त्याचे नियम तयार करायला दोन हजार बारा मध्ये म्हणजे त्याच्यात काही त्रुटी होते म्हणजे आणि हे संपूर्ण कायदा करताना त्याच्या त्याच्यात ग्राम वन हक्क समिती आहे त्या ग्राम वन हक्क समित्या तयार केलेल्या नाही ज्या केल्या जिथं केल्या त्या चुकीच्या पद्धतीने केलेल्या आहेत विभागीय स्तरीय समिती आहे त्या विभागीय समितीला जे अधिकार आहेत त्याचा काही योग्य अंमलबजावणी करत नाही आणि नंतर जिल्हास्तरीय समिती आहे प्रत्येकाने जर कायद्याची अंमलबजावणी केली असती तर हे प्रसंग आहे सर्वप्रथम मी वन विभागाचा जाहीर निषेध करतो याला कारण असं आहे की वन विभागाने हा जो कायदा आहे त्या कायद्याची कुठलीही अंमलबजावणी न करता आजही ते इंग्रजांच्या काळातल्या कायद्यासाठी याचं उदाहरण वन हक्क समिती जी आहे ती ग्रामस्थांमधून ग्रामसभेमधून निवडली जाते तिच्यात वन थर्ड वन थर्ड हे आदिवासीचे जाणेकार ते घेतले पाहिजे त्याच्यामध्ये बदल मध्ये केले तू तू थर्ड केले पाहिजे पंधरा लोकांची कमीत कमी अकरात जास्तीत जास्त पंधरा लोकांचे असतात त्याच्यात पाच हे आदिवासी काय असतात पाच त्याच्याच्या पाच मल्ला असतात एक त्याच्यामध्ये ग्रामसेवक हा संपत्त आहे आणि उरलेले झालं याची कुठलीही अंमलबजावणी न करता जे अनुसूचित क्षेत्रातील जे झालं आहेत त्यांच्या बाबतीतही काही जाण त्याच्यावरती सरकारने प्रथम दीड कोटी खर्च केले दीड लोकांना सुद्धा प्रशिक्षण दिलं नाही म्हणून जो पैसा खर्च केला जातो तो एनजीओ वरती केला जातो किंवा ज्या विंडो खातीदार अंमलबजावणी करण्यात आली होती त्याचा करायचा अंमलबजावणी केली आणि म्हणून फार विभागाने परवा पत्रकार परिषद घेतली आता आमच्या लोकऱ्यांनी सांगितलं त्यांनी त्यांच्या निषेध यासाठी करतो का आज गेले तीन वर्ष वन आकल समित्या ज्या आहेत त्या बर्फाफ झालेल्या आहेत कायद्याप्रमाणे कारण जे लोकयुक्त प्रतिनिधी विभागीय समितीमध्ये असतात त्यांचं कार्यकाळ संपल्यानंतर ती बॉडी झाली कार्यकाळ संपला प्रशासक असलं म्हणजे ती बॉडी रद्द झाली विभागीय स्तरीय समिती जी आहे तिचा तोच भाग झाला आणि ते असताना ते नसतानी तुम्ही त्याची तातडी म्हणजे कोणी केलं हे सगळं प्रशासकीय काम चाललंय कायदा नियम आणि सगळं धाग्यावर बसून आणि म्हणून मी त्यांचा निश्चित त्याचं दुसरं उदाहरण जे कोण आता ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांच्या सहीचं माझ्याकडे बसले तेवढे निंडोक अधिकारी की कायद्यामध्ये दोन पुरावे जर असतील दोन पुरावे आणि दोन पुरावे असतील तर तो जाय कायद्याने था था तो फार जिल्हास्तरीय समितीकडे जावा जिल्हास्तरीय समितीने जरी नाकारलं तर राज्यस्तरीय समिती आहे त्याने त्याची छाननी करावी आणि हे सगळे दावे नाकारताना कुठलाही याची अनेक उदाहरणं माझ्याकडे महाराष्ट्रामध्ये पहिलं पुणे जिल्ह्यातच ते मिळालेलं होतं कारण यासाठी बेकायदेशीर आणि दोघच चालू त्याचं उदाहरण मला किती काहीतरी प्रश्न आमच्या कार्यकर्त्यांनी उचलला की हा कायदा होता याला डिसेंबर दोन हजार पाच पूर्वीची अतिक्रमण जी असतील त्यांना तुम्ही दारे त्यांचे दहावी असं त्याच्यात अर्थ आहे पण त्यापूर्वी जरी त्यांना काढून त्यांना असे वळवे काही तरी येणे ते ये मार्गाने त्यांना जर विस्थापित केलं असेल तरी त्यांचं म्हणणं ऐकून त्यांचे सुद्धा दहा तुम्ही तयार या प्रकारे त्यांनी केलेलं आहे का तर नाही त्याचं उदाहरण मी सुरू येते एकोणीशे अठ्ठ्याहत्तर पूर्वी तिथे मच्छिमार संस्था नदीवर आमचे होते आणि असं असताना त्यांच्याकडे नव्या असताना या अधिकाऱ्यांनी त्यांचे दावे घेणार त्याच्यावर आम्ही उलट आयुक्तांनी स्टे दिला विभागीय आयुक्तानंतरच झाली कारण ज्या वेळेला हो जिल्हा परिषदेची बॉडी बरखाद झाली त्यावेळेला हो रिंगम कलेक्टर अधिकाऱ्यांनी म्हणेल त्याला कायदा माहिती नाही असं मी म्हणेन कारण तो कायद्याचा संरक्षक आहे तो कायद्याचा न्यायाधीश आहे त्याने तो विचार न करता बॉडी बरखाट झाल्यानंतर तिथले दावे निकाली काढले विभागीय अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये सभा घेतला शेवटी ते सगळं प्रकरण हायकोर्टाने ते सगळं बघितल्यानंतर त्याच्या स्टे म्हणजे हे किती दिंडोर पुणे जिल्ह्याचे अधिकारी वाचतात त्याचा हा आदर्श नमुना आहे आता पुणे जिल्ह्यामध्ये अनुसूचित क्षेत्र सोडून चौदा गावं अशी आहेत का तिथं चौदामध्ये भिन्न समाज राहतो चौदा गावांमध्ये दा। भास्कर वाड्या असे आहेत की तिथं ठाकरवाड्या ठाकरवाड्या म्हणून आहे तिथं ठाकर समाज राहतं आणि उर्वरित पासष्ट गावात आलेलं आहे तीच परिस्थिती आंबेगाव तीच परिस्थिती खेडशी आणि तीच उर्वरित भागात म्हणजे जरी याच्यामध्ये आदिवासी पारंपरिक निवासी पारंपरिक निवासी म्हणजे इतर जातीचे त्याच्यामध्ये जे पारंपरिक कष्ट करतील ते सुद्धा त्याच्यात येतात हे कुठलाही न झालं आता पर्वत्यांनी पत्रकार परिषद सांगितलं की हे अनुसूचित क्षेत्रात येते पारंपरिक निवासी आणि वनामध्ये कसणारे जर असतील पहिली मिटिंग त्यांच्यासाठी करायला त्याच्यामध्ये एकूण जिल्ह्यात आदिवासी आदिवासीच पंधरा जिल्ह्यातच राहत होते मग ते जिल्ह्याचे हा कलेक्टर का बनवावले म्हणजे हे जे पारंपरिक वनामध्ये जे राहणारे आहेत त्यांचा सुद्धा अधिकार हिरावून घेतला जाऊ नये कारण ते तर फॉरेस्ट विभाग हा पूर्णपणे या कायद्याची पायबी करू आणि त्याला प्रशासकीय जे काही महसुली अधिकार आहेत ते सुद्धा त्याला खटपाले आणि म्हणून हे दावे करत असणारी असं आहे आदिवासींच त्या इतरला सदस्य सचिव हा अनुसूचित क्षेत्रात काम करणार हा असतो पण तो सुद्धा त्याला सुद्धा तिथे जाणीव पाहिजे का मी या समाजाच्या संरक्षणासाठी आहे त्याच्या अंतर्गत मला पगार मिळतो मी त्यांच्या हाताचं संरक्षण करी विंडो गाडी जो फॉरेस्ट वाला जो काही करून आले त्याच्यावर काय पाहत ता वास्तव काय ते पाहत नाही याचं दुसरं उदाहरण मी सांगेल की ज्या वेळेला जिल्हास्तरीय समितीकडे काही जागे गेले त्या जिल्हास्तरीय समितीला एक चांगला कलेक्टर तातपुरच्याकडे होता आणि तो या या विभागात प्रकल्प अधिकारी होता त्याने ते दावे चेंज केले नावासाठी सांगितले कारण प्रशासक ज्याच्या वशीला त्याचा पुत्र आणि सामान्य माणसाची इज्ञत देशिला असेल तर त्या अधिकाऱ्यांनी ते दावे दाव्यावरती वस्तुस्थिती वेगळी आहे कायद्याप्रमाणे धाव्याची वस्तुस्थिती वेगळी आहे आणि विमान वेगळे मारलेले आहेत आणि म्हणून हे थेर चौकशी केला त्या थेट चौकशी हजर होते कारण प्रतिनिधी तर त्या अठरा लोक हजर होते अठरा लोकांनी त्याच्यातील सगळी स्थळ पाहणी केल्यानंतर त्याच्यामध्ये लिहिलं का जे सहा मुद्दे होते ते उदय राहील त्या सहाच्या सहा मुद्द्यांवरती एक्सप्रेशन दिल्यानंतर पुन्हा जे वरती गेले तेव्हा या विंडो अधिकाऱ्यांनी ज्या वेळेला जी कायद्याप्रमाणे जी बोलते त्याचे तीन अशाच्य सदस्य ते बाद झाल्यानंतर तिघांनी करून निर्णय घेतला आणि शिफारस करताना पाच लोकांनी शिफारस केलेली होती की हे दावे बिघडी आहेत नियमाप्रमाणे आहेत यांना मंजूर करायला काय हरकत नाही असं असता हे जे केलं हे अतिशय बेकायदेशीरपणे चाललेलं आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे ही अतिशय वाईट घटना आहे आणि काल जे की साधा सरळ भाग जरी ते अनुसूचित क्षेत्राच्या बाहेर ठिकाणी असतील तरी पिण्याचं पाणी जाण्याचा रस्ता तो फॉरेस्ट करून जरी असेल तर त्यांना पंचाहत्तर झाडं तोडावी लागली तरी ते पोळून त्यांना तो, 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 तो जाण्याचा रस्ता दिला पाहिजे कारण शिक्षण आरोग्य आणि इतर यात अत्यावश्यक सुविधा आहेत हे असताना पाण्याची भिल बुडवली जाते म्हणजे हे त्यांचा करतात काय म्हणजे हे कायद्याची अंमलबजावणी करतात का मनपाणी करतात का प्रस्थापित करता झाल्यांचे म्हणून वापरतात कारण याच्यामध्ये राजकीय पक्षांचा सुद्धा सहभाग आहे कारण ही वेळ जवळ आल्यानंतर निवडणुका डिक्लेअर होण्याची आधी हे करण्याची गरज का मग जर तुमच्या जाण्याचा निकाल आधी लागला होता तर तुम्ही आधी काल अंमलबजावणी केली नाही म्हणजे ज्या वेळेला अशा संख्येचा बंग होईल त्याची दखल घेण्याला कोणी राहणार नाही सगळे यंत्रणा विस्कळीत होईल आणि त्या आधी हे झाकून घेता येईल आणि म्हणून हे की केलेला अन्याय आहे जर त्याच्यामध्ये मी म्हणतो शहाण्णव नोकरी नंतर असेल पण शंभर टक्के तिथं दोन हजार तेरा नंतर आलेले आहेत का पेपरला जी बातमी दिली ते सगळे दोन हजार तेरा नंतर आलेले आहेत का चौदा वाडे वस्त्या तुम्ही जे चौदा गाव आहे तिथं भेट समाज राहणार आहे तिथं तुम्ही किती वेळेला दिली तिथं मी स्थळ पाहणी केली का तिथं या ग्रामसभा घेतल्या का या गोष्टी त्यांनी न करता कशाच्या आधारे दावे हे कळले तर तीन अधिकाऱ्यांनी एकत्र बसून हे दावे हे प्रशासकीय अधिकारी त्यांनी कायदा नियम सगळ्या खात्यावर बसून केलेलं आहे आणि म्हणून माझी या, या ले ले। आगी आगी पत्रकार परिषदेच्या निमित्त मी सर्वांचा आभार मानतो की या अनुसूचित जमातीचा जो कायदा आहे म्हणून आता कायदा याच्या कारण अकरा मध्ये स्पेसिफिक उल्लेख केलेला आहे की जर असं अधिकारी कोणी भेदभावदार वागत असेल तर त्याला त्याच्यावर कारवाई करावी आणि त्याला एक हजार रुपये दंड करावा ती दंडच्या नाही तिकेट हे जे काल पत्रकार करते त्याचे पुरावे सुरू झाले आणि म्हणून हे जे अधिकारी आहेत गरज पडेल तेव्हा आणि म्हणून हे जे सगळं चाललेलं आहे जे त्याच्यामध्ये अधिकारी दोन हजार नऊ ला जेव्हा आम्ही पहिलं निवेदन द्यायला गेलो दोन हजार सहा ला कायदा कलेक्टरला सुद्धा माहिती होत आता आमच्या तेप्पा हयात ते म्हटले काय काय नाही आम्हालाच माहिती म्हणजे ज्या तालुक्यामध्ये एकशे अडुसष्ट गावं ही अनुसूचित क्षेत्रात येतात केंद्राच्या कायद्याप्रमाणे आम्ही क्षेत्रात येतात उर्वरित क्षेत्र सोडून आणि ही उर्वरित जी आता मी सांगितली तर त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याला एकशे अनुसष्ट जावं आणि त्याला कायदा माहिती नसेल तर ते काय या कायद्याची अंमलबजावणी करणार हा मूलभूत प्रश्न आहे आणि म्हणून त्यांनी ज्या पद्धतीने दिशाभूल करून पत्रकार परिषद करू या सामान्य रोजी रोजी आता तिथं करण्यात आता कायद्या अंतर्गत दिल्या जात त्या काही तिथं जे करण्यासाठी नाही त्यांनी त्याची उपजीविका त्याची उपभूमिका करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करायला लागतात त्या तिथं करायच्या त्याचबरोबर तिथं आवश्यक त्यांना जर मार्गदर्शन केलं माझ्यासारखा जर अधिकारी असता मी सांगितलं असतं की चार हेक्टर काय त्यांनी दिली पाहिजे त्यांच्या कायद्यात किती जमिनी तुम्ही पाहिली का म्हणजे अर्धा हा हेक्टर सुद्धा नसेल म्हणजे कायद्याप्रमाणे चार हेक्टर कसंच असेल तो दहा हेकर कसं जाते किमान चार हेक्टर दिली पाहिजे चार हेक्टर मग त्या पद्धतीने अंमलबजावणी झाली का काय झाली नाही याला जबाबदार होतो की दुसरं की त्याच्यामध्ये पारंपारिक हात <laughs> आज एका याची आवश्यकता जावत नाही ग्रामपंचायतीचे ठराव आमचे पारंपरिक गुराजांनीचे हात आहे आम्हाला शेती पूरक प्राधिकारी काय लागेल म्हणजे नांगर लागेल फार लागेल इतर जी साधन अवजारे लागतील ती वापरण्याचा आणि दळावून लागत जोपर्यंत आमच्याकडे उपलब्ध ते वापरण्याचे आमचे जे पारंपरिक हात आहे त्याच्यासाठी आमच्या आणि एकशे अडसष्ट जाव्या हक्क जावेद केले नाही आमचे अधिकारी आहेत जी नोडल एजन्सी नेमलेली आहे त्यांनी याचं प्रशिक्षण घेतलेल्यामुळं लोकांचे हे दावे तिथपर्यंत जाऊ शकले नाही आणि त्याचा काही फायदा घेऊन म्हणजे सगळी शासकीय यंत्रणा एकत्र येऊन हे पुरस्कार पुरस्कर आदिवाशांवर अन्याय करतो याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ज्या अधिकाऱ्यांनी हे केलेलं आहे त्यांचा आम्ही निषेध करतो इथून पुरस्कार या पद्धतीने जर वाढले तर आम्हाला प्रशासकीय कायदा हातात घ्यायची पाळी त्यांनी आणू नये असा आम्ही त्यांना जाहीर इशारा देतो त्यांनी कायदा आदिवाशांना घ्यायला हातात भाग पाडू नये कारण हे जे स्वातंत्र्याच्या युद्धामध्ये स्वातंत्र्यामध्ये आपापला झालं घरात बसण्या अधिकाऱ्यांनी नाही झालं तिथं आमच्या बिरसा मुंडा तर राबाजी भांगड्यापर्यंत कोणा केल्यापासून तर आमच्या कलच्या पर्यंत हे सगळ्यांनी तिथे योगदान दिलंय ह्या जमिनीचा हक्क घेतला म्हणून भांग्यानी पहिलं आमच्या राबाजी भांग्यानी पहिलं बंद केल्यानंतर तर ह्या प्रस्थापित यंत्रणेच्या लोक आम्ही हे संपूर्ण या राज्यकर्त्यांनी जे काही घडून आणले हा कायदा पाताळ केलेला आहे मागच्या याच्यामध्ये हा कायद्याच्या ज्या नियम आधी होत्या त्या सुद्धा केंद्र सरकारने प्रयत्न करू त्या निकलल्या कारखानदारांना आणि त्याला प्रस्तावितांना देण्याचं दाखव तुम्ही याच्यासाठी हजारो हजार हेक्टर जमीन तुम्ही आदिवासांची काढून कारखानदारीसाठी देत असाल तर याचाही आम्ही निषेध करतो आणि म्हणून हे जे सगळं चाललेलं आहे याच्यावरती आमचं एवढंच म्हणणे की अजूनही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुधराव कायद्याप्रमाणे कायद्याची अंमलबजावणी करून आदिवासींना न्याय द्यावं एवढीच आमची अपेक्षा आहे नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन